पहा या प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल सर्वांनी बारकाईने निरीक्षण करायचंय अगोदर पहा पहिल्या ह्याच्यात काय आलेलं आहे बाळांनो ए, ए हा अच्छा पहिलं आणि शेवटचं हे अक्षर किती वेळेस आलेलं आहे एकदा आणि मधले अक्षर किती वेळेस आलेले दोनदा बरोबर आहे आणि हे एकदा आलेले पुढच्या ह्याच्यात काय बदल केलाय त्यांनी ए किती वेळेस आले दोन वेळेस ए आणि डी किती वेळेस आले दोन वेळेस डी आणि सी किती वेळेस आले दोन वेळेस बरोबर आहे त्यानंतर इकडे काय केलंय ए आणि डी किती वेळेस आले दोन वेळेस बी आणि सी किती वेळेस आले तीन वेळेस बरोबर आहे आता बघा पहिल्या आणि दुसऱ्या इथं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतंय की बी आणि सी मध्ये इथं दोन वेळेस होते म्हणजे शेवटच्या आकृतीमध्ये सुद्धा बी आणि सी किती वेळेस येणार आहे तीन तीन वेळेस येणार आहेत आता राहिला प्रश्न ए आणि डी चा हे पहा पहिल्या आकृतीत ए एकदा आला होता दुसऱ्या आकृतीत तो दोनदा आलाय मग इथल्या आकृतीत पण तो कित, कित किती कितीदा आलाय दोनदा म्हणजे आपल्याला एकदा पुन्हा वाढवावे लागेल म्हणून ए आणि डी किती वेळेस येतील तीन तीन वेळेस मग कोणती आकृती आहे आपलं उत्तर पा ट्रिपल ए ट्रिपल बी ट्रिपल सी ट्रिपल डी ऑप्शन नंबर थ्री इज करेक्ट आंसर,